शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. गेली दोन वर्ष संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना यावर्षी चांगलाच दिलासा मिळणार आहे. यंदा पाऊस चांगला पडेल असे अंदाज आले, परंतु हे अंदाज किती खरेत आणि किती खोटे ते या व्हिडिओमध्ये आपण एकदम डिटेलमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी मुग्धा, स्वागत आहे तुमचं ॲग्रिकोलामध्ये. हवामान हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय. या आठवड्यात आम्ही दुसऱ्यांदा तुमच्यासाठी अपडेट घेऊन येत आहोत. या पुढेही या अपडेट अशाच देत राहणार आहोत, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गेल्या वर्षी देशाच्या अनेक भागात सरासरीपेक्षाही कमी पाऊस झालाय. कमी पावसाने शेतकऱ्यांच्या उत्पादनात घट झाली आणि जेव्हा पिके हातातोंडाशी आली तेव्हा मात्र अवकाळी पावसाने पिकाचं नुकसान केलं. मुळात ही परिस्थिती फक्त महाराष्ट्राचीच नाही तर संपूर्ण देशातच झाली. मुळात देशातील जवळपास पन्नास टक्के शेती ही मान्सूनवर अवलंबून आहे. कमी पावसाचा थेट परिणाम हा शेतकऱ्यांच्या आर्थिक बजेटवर होत असतो. मागील वर्षी चांगला पाऊस न झाल्यानं त्याचा परिणाम कृषी क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात झाला. यंदाचे अंदाजपत्र काहीसे वेगळे. I am D अंदाज, हवामान विभागाचा अंदाज हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यावर शेतकरी कोणती पिकं घ्यायची हे ठरवतात. पेरणी कधी करावी याचा अंदाज घेऊन तयारीला लागतात. मंडळी, I am D चा इंग्रजी फुल फॉर्म आहे इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, ज्याला आपण मराठीत भारतीय हवामान विभाग असं म्हणतो. पंधरा एप्रिल रोजी I am D ने यंदाच्या पावसासंदर्भात एक मोठी अपडेट दिली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा पाऊस सरासरीपेक्षा जास्त होणार आहे. हा पाऊस ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान असणार आहे. यंदाचा मान्सून पाऊस हा दीर्घकाळाच्या सरासरीच्या एकशे सहा टक्के असेल अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. जून मध्ये ला निनाच्या परिस्थितीमुळे हवामान हे पावसासाठी अनुकूल असणार आहे. मागच्या वर्षी एल निनोमुळे पाऊस हा कमी झाला होता. मागील वर्षी आठशे वीस मिलीमीटर पाऊस झाला होता. सरासरी पाऊस सांगायचं झालं तर देशात आठशे अडुसष्ट पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस सरासरी इतका होतो. दोन हजार तेवीसच्या अगोदर देशात सलग चार वर्ष सामान्य पाऊस झाला होता, परंतु यंदा ला निनाचा प्रभाव असणार असून पाऊस सरासरीपेक्षा जास्त बरसणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा देशातील ऐंशी टक्के भागात सरासरीहून जास्त पाऊस पडणार आहे. देशातील चार राज्यात कमी पाऊस होण्याची शक्यता ही वर्तवली गेली आहे. अपेक अंदाज. दरवर्षी अनेक संस्था अंदाज व्यक्त करतात. त्यात आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉर्पोरेशनचा अर्थात अपेकचा अंदाज महत्त्वाचा समजला जातो. यंदाच्या अंदाजानुसार जुलै ते सप्टेंबर या कालावधीमध्ये भारतात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. स्कायमेट या प्रसिद्ध संस्थेनं हवामानाचे दोन वेळा अंदाज जाहीर केले. स्कायमेटने दिलेला पहिला अंदाज हा बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिला होता. या अंदाजात देशभरात यंदाचा मान्सून सामान्य असणार आहे असं म्हटलं होतं. त्यानंतर स्कायमेटनं दुसरा अंदाज जाहीर केला. स्कायमेटचा दुसरा अंदाज नऊ एप्रिल रोजी जाहीर केला गेला.
या अंदाजानुसार दोन हजार चोवीस मध्ये भारतात मान्सून सामान्य राहण्याचा अंदाज आहे. सुरुवातीला मान्सूनचा प्रभाव कमी असणार आहे, परंतु जून ते सप्टेंबर या चार महिन्यात मान्सून असेल. ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यात दक्षिण भारतासह मध्य भारतात मान्सून जास्त प्रभावी राहणार आहे. यंदा मान्सून कालावधीच्या सरासरी शहाण्णव ते एकशे चार टक्के असण्याचा अंदाज आहे. त्यानुसार जून महिन्यात पन्नास टक्के पावसाची शक्यता, जुलै महिन्यात साठ टक्के सामान्य पावसाची शक्यता, ऑगस्ट महिन्यात पन्नास टक्के सामान्य पावसाची शक्यता, सप्टेंबर महिन्यात साठ टक्के सामान्य पावसाची शक्यता असणार आहे. या अंदाजानुसार यंदा चांगला पाऊस असणार आहे. स्कायमेटनेच दिलेल्या अंदाजानुसार एल निनोचं रूपांतर आता ला निनामध्ये होत आहे. यामुळे यंदा सामान्य पाऊस हा होणार आहे. यंदा दक्षिण पश्चिम आणि उत्तर पश्चिम भागात चांगला पाऊस असणार आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेशात जोरदार पाऊस असणार आहे. बिहार, झारखंड, ओडिशा आणि पश्चिम बंगालमधील काही भागात जुलै ते ऑगस्ट दरम्यान कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे असं सुद्धा स्कायमेटनं सांगितलंय. या अंदाजानुसार यंदा चांगला पाऊस हा जून ते सप्टेंबर दरम्यान पडणार आहे. याचा निश्चितच फायदा कृषी क्षेत्राला होऊ शकतो, कारण आजही असे बरेच शेतकरी आहेत ज्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवर अवलंबून असतो. त्यामुळे शेतकरी वर्गासाठी हवामान अंदाज हा फार गरजेचा असतो. दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागलाय, त्यामुळे शेतकऱ्यांना आशा ही यंदाच्या पावसाकडूनच लागली आहे. चांगला पाऊस झाला की सध्या जी काही दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे त्यातून थोडा दिलासा हा शेतकऱ्यांनाच नाही तर सर्वसामान्यांना देखील मिळणार आहे. कारण सध्या जी पाणी टंचाई निर्माण झाली आहे त्यामुळे सर्वजण त्रस्त झालेत. बाकी तुम्हाला मान्सूनच्या सर्व अपडेट आम्ही येत्या काळात देत राहणार आहोत, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तसेच वेगवेगळ्या पिकांच्या अपडेट्ससाठी चॅनलवर एक फेरफटका नक्की मारा, अनेक कामांचे व्हिडिओ दिसतील. धन्यवाद.